तर मंडळी मी आलो आहे आता रेड नेपियरचं बेणं तोडायला. आपल्याला रेड नेपियर आज जळगावला पाठवायचं आहे अकराशे डोळे. तर चला तुम्हाला दाखवतो आज रेड नेपियरची कटिंग कशी केली जाते. आता मंडळी तसं आहे ना, रेड नेपियरचा चारा लय भारी, पण काय याला आहे ना काटे काटे असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो. काटे असल्यामुळं काय फक्त आपल्याला कटिंगला प्रॉब्लेम येतो, ज जनावरं खायला नाही का अडचण येत काही. जनावरं तर लय आवडीनं खाते याला, जनावरं पडून देत नाही. आणि हे गवत एकदा जर जनावरांना चालू झालं तर त्यांच्या तब्येतीमध्ये पण सुधारणा दिसते आणि दुधात पण सुधारणा दिसते. फक्त काट्यांमुळे थोडा प्रॉब्लेम आला. काटे जर नसते तर आज हे गवत सगळ्यात उत्कृष्ट गवत असतं. आपण ज्यावेळेस शेतकऱ्यांना गवताचे बेणं देतो त्यावेळेस त्यांना सरळ पद्धतीनं सांगून देतो का बुवा याला काटे असणार आहे, हिवाळ्यात आणि पानकाळ्यात काटे येत नाही, हिवाळ्यात आणि पानकाळ्यात काटे कमी राहते. तर मंडळी आता मी इथं बेण्याची कटिंग चालू केलेली आहे. आपल्याला बेण्याची कटिंग करताना सगळ्यात महत्त्वाची काळजी अशी घ्यायची आहे, आपल्याला हा ठोकळा आहे हा चांगला निबार आणि दणकट पाहिजे हा ठोकळा, आणि त्याच्यानंतर कोयत्याला चांगली धार पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस टोला मारितो, आपण टोला मारल्यानंतर ह्या कांड्या डायरेक्ट तुटतात, एका टोल्यात तुटतात आणि कांड्या फाटळत नाही. आणि त्याच्या पहिली गोष्ट, आपला जो प्लॉट आहे बेने प्लॉट, त्याला पाणी पण भरलेलं पाहिजे. ते जर रसरशीत असेल बेणं तरी पण त्याच्यात कांड्या फुटती नाही. हा लय महत्त्वाचा विषय. अशा प्रकारे चालू आहे आपली आता रेड नेपियरची कटिंग. आपल्याला आता आज जळगावला एक हजार डोळे पाठवायचे. त्या दादांनी आपल्याकडून आधी दोनशे डोळे घेतले होते रेड नेपियरचे. शक्यतो क्वालिटी बघण्यासाठी घेतले असतील, क्वालिटी चांगली येते का नाही येते. मग त्यांनी नंतरून आपल्याला हजार डोळ्यांची ऑर्डर दिलेली. काटे जर नसते ना, अरा रा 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 शेतकऱ्यांनी हे गवत सोडून कोणतंच गवत लावलं नसतं. कांडी बघा ना तुम्ही किती जाड आहे, हे बघा, म्हणजे आपला शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस लाल लाल ऊस आहे ना, त्याच्यावानीच कांडी डायरेक्ट. फक्त आपल्याला काय होतं, कांडी जाड होण्यासाठी चार किंवा साडेतीन फुटाची सरी किंवा चार फुटाची पाच फुटाची असेल तरी चालेल, मोठ्या सरीमध्ये लावायचं आहे. आणि एक एक डोळा मिनिमम दोन ते अडीच फुटवा लावायचा, फुटवा जबरन होऊन जातो. आणि ते फुटवा जबरन झाला, त्याला हवा वगैरे भेटली तर कांडीची पण साईज चांगली होऊन जाते. इथं आपण आता सिंगल डोळा कटिंग करतोय. काही सिंगल डोळा लई डोळे जवळ जर असले तर मग डबल डोळा तोडतो. ताटं पण पाहून घेतले जातात, चांगले आहे का नाही आहे.
तर मंडळी आपलं आता इथं हे बेणं तोडून झालं आहे. <clears throat> आता हे बेणं आपण पॅकिंग कसं करतो ते दाखवतो तुम्हाला. हे बेणं शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी आपण दोन गोण्यांचा वापर करतो. गोळी पेंटच्याच गोण्या असतात, गोळी पेंट, खाद्य आपण जे काय म्हणतो ते. ह्या गोण्या अशा उलट्या करून घेतल्या, चांगली निबार गोणी राहते, उत्कृष्ट क्वालिटीची गोणी. गोणी एवढी क्वालिटी असून सुद्धा परत तिच्यात एक गोणी टाकणार. एकात एक दोन गोण्या घातल्यानंतर काय होतं माहिती आहे का मंडळी, हे पार्सल जाणार आहे एस टी पार्सलने, हे जायचं आहे जळगावला. आता जळगावला जाण्यासाठी डायरेक्ट काय संगमनेरवरून जळगावला जाणार नाही, त्यासाठी त्याला त्याचा प्रवास असा असणार, इथून संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला जाणार इथून, मग तिथून जळगावला, हे त्याला एक स्टेशन उतरून जायचं आहे. त्या आदळ आपटमध्ये जर एक सिंगल गोणी असली आणि गोणीचं वजन असतं पस्तीस पस्तीस ते चाळीस किलो, आणि ती गोणी जर आदळआपट झाली तर गोणी फुटण्याची शक्यता राहते. त्याच्यामध्ये आपलंही नुकसान, शेतकऱ्याचं नुकसान तर आपण होऊन देत नाही, कारण मध्ये पार्सलला जर काही प्रॉब्लेम आला <clears throat> तर आपण रिटर्न पार्सल पाठवतो, त्याच्यात आपलं नुकसान होणार आहे. त्याच ठिकाणी जर आपण डबल गोणी जर वापरली तर आपलं नुकसान टळतं आणि बेणं पण चांगल्या प्रकारे हवाबंद पॅक होतं. हवाबंद पॅक झालं शेतकऱ्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्याला कोंब येतात. <clears throat> हे आता डोळे असे, याला जर चार दिवस लागले तिथं पोचायला, हा कोंब फुगलेला राहणार, मिनिमम बोटा एवढा होणार, म्हणजे त्यांना लावायला सोपं जाणार. <clears throat> आणखीन एक गोष्ट अशी, बेणं तोडल्यानंतर आपण सरसकट भरीत नाही. बेणं तो आता मी साईडला ठेवली तुम्हाला दाखवायला, हे बघा अशा डोळ्यांची निवड केली जाते. हे डोळे कुठल्याही शेतकऱ्यांपर्यंत पाठवले जात नाही. हे बघा, याला याला कीड आहे, याला पांगशी आहे, हे बघा हा डोळा उतरू शकत नाही. हे बघा पांगशीवाला डोळा, हे बघा इथं पांगस, हे एवढल्या पांगशाने गेले असतात. हे असे डोळे नाही पाठवले जात, असे प्युअर माल पाठवला जातो एकदम कडकमध्ये. हे बघा असे डोळे पाहिजे. डोळा पण पाचटा चार पॅक पाहिजे, म्हणजे तो गोणीमध्ये घासून खराब होत नाही. तीन वर्षामध्ये आपले लाखो शेतकरी समाधानी आपल्यापासून बेणं घेऊन. आणि हे हे बेणं आता ज्या शेतकऱ्यांना आपण पाठवलं जळगावला, त्यांना आपण याची लागव लागवड जी ती <clears throat> चार फुटाच्या सरीमध्ये दोन दोन फुटावरती करायला सांगितलेली.
चार फुटाच्या सरीमध्ये दोन दोन फुटावरती केल्याने काय होणार आहे, बेड जरा मोठं होतं आणि ताटांची जाडी चांगली राहते टिकून, आणि प्लॉट पण जास्त दिवस चालतो. प्लॉट लवकर मोडायची गरज नाही पडत, तरी धरून चाललं एक चार पाच वर्ष. ते लाल जे आहे ना त्याचं कसं आहे माहिती का, तुम्ही जर काटे काटाकूच जर सहन करू शकत असाल तर लावायला काहीच अडचण नाही.
हम्म. हम्म.
उन्हाळ्यामध्ये त्याला काटे येणार, पण आपले म्हशी गाई काय असेल ते एकदम आवडीनं खातं, काही अडचण नाही. तब्येतीत पण सुधारणा दिसते, दुधात पण वाढ दिसते. फक्त काय उन्हाळ्यामध्ये उष्णता वाढली का त्याला काटे वाढतात.
उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात हिवाळ्यात
पावसाळ्यात हिवाळ्यात कसं ना गारवा राहतो ना, त्याच्यामुळे नाही वाढत.
नाही ना, आपल्याला जास्त हाईट वाढू द्यायची नाही ना.
हां, ते हाईटचा हाईटचा विषय काही नाही, ते हाईट जास्त होऊ द्या कमी राहू द्या, ते त्याला काटे येणारच लालला, रेड नेपियरला येणारच येणारच उन्हाळ्यामध्ये.
जास्त येणारच.
हाईट कमी असली आणि हाईट वाढली त्याचेच काहीच कर्तव्य नाही.
बरं चालते मग, हे एक हजार रुपये पाठवून द्या ना.
आणि सुपर नेपियरचं कसं आहे माहिती आहे का, हिरव्या रंगाचं जे आहे ना four G bullet super Napier, कोणताही ऋतू असू द्या व्यवस्थित काळजी घेतली तर काहीच अडचण नाही.
हम्म. हम्म. चालते बघा ना, हजार जमलं तर डोळा
मंगळवार नंतर हो
अगोदर नाही होणार का?
नाही ना, आता उद्यापासून आम्ही तिकडं जाणार आहे, आमच्या भाचीचं लग्न आहे तिकडं. मंडळी बेणे कटिंगचं काम असं आहे, हे वेळेअभावी नाही करावं लागत, हे वेळेत करावं लागत. वेळेत म्हणजे जसं आपण आता इथं रेड नेपियरचं बेट तोडतोय, हे खाली टाकतोय, मग जाणार आपण चक्कर मारून येणार, नंतर आपण बेणं कटिंग करणार. हे या कामात चालत नाही. बेणं तयार करताना तुम्ही घरचं बेणं तयार करीत असू नाही तुम्ही विकायला दे देणार असू तर आपल्याला त्याच वेळेस बेट तोडायचं आहे ज्या वेळेस आपल्याला बेणं कटिंग करायला वेळ आहे. ते खाली पडलं लगेच डोळे करायचे, आणि लगेच डोळे झाले त्याच्यानंतर लगेच आपल्याला पॅकिंग करणं गरजेचं आहे. मग आपलं नव्वद ते पंच्याण्णव टक्के बेणं उतरून जातं. आणि जर आपण जर वेळेनुसार जर करीत असेल, पाहू आता तोडून टाकलं आहे मग आता करता येतील डोळे, मग लावता येतील, त्याच्यामध्ये बियाणं फेल जाण्याचे भरपूर चान्सेस असतात. त्याच्यामुळं कधीही तुम्ही घरचं जरी बियाणं तयार करत असाल तर या गोष्टीची काळजी घेत चाला का त्याच वेळेस बियाणं तोडायचं ज्यावेळेस तुमच्याकडे घुट्या करायला वेळ आहे. आणि घुट्या झाल्या झाल्या तुमचं घरचं बियाणं असेल तर त्याला ढिपीचं पोतं ओल्लं करून दोन दिवस फुल पाणी पाणी मारीत राहा, नाहीतर त्याला हवाबंद पॅकिंग करा दोन दिवस फुल, दोन गोण्या एकात एक घालायच्या आणि दोन दिवस गोणीमध्ये पॅक बियाणं फिट करायचं आणि टाचून टाकायची गोण, आणि दोन दोन ते तीन दिवसानंतर खोलायची. पहा बियाणं किती टक्के उतरतं, त्याचे कोंब बिंब फुगून जातात. पाणी मारायचा कंटाळा येत असेल तर गोणीमध्ये पॅक करायचं, आणि पाणी मारायचा कंटाळा येत नसेल तर पोत्यामध्ये भरायचं ओलं पोतं करून आणि पाणी मारीत राहायचं दोन तीन दिवस. मंडळी तुम्ही म्हणतात घडी तिथं तोडायचं काम चालतं, घडी तिथं तोडायचं काम चालतं. आपली नी शेवटची एक सरी राहिली आणि भानगड अशी आहे, तिला सगळे बेटं मोठे झालेले नाही. जिथं जिथं बेटं मोठे झाले आणि जिथल्या जिथल्या बेटांना भरपूर डोळे तेच बेटं आपण काढून राहिलो, म्हणून ते तिथं तोडलं दिसतं एकदा आणि एकदा इथं तोडलेलं दिसतंय. नाही तुम्ही माणसाने चाललंय काय नेमकं, घडी तिथं तर घडी तिथं.
मंडळी आपली आता रेड नेपियर तोडून झाली आणि आपल्याला आता दुसरी ऑर्डर आली नांदेडवरून एक हजार सुपर नेपियरची. तसं त्यांना सांगितलं होतं मी का बा ऑर्डर मंगळवारनंतर टाकील, पण नंतर म्हणलं चला आपल्याला एक गोणी टाकायला जायचं आहे, त्याच्याबरोबर आणखीन एक गोणी घेऊन जाऊ. मग त्यांना फोन केला परत, टाकतो बा म्हणलं तुमची पण ऑर्डर, काही मंगळवारी टाकायची आणि आजही टाकायची. त्यांना आपण आधी हजार डोळे टाकेल होते. मग अशा प्रकारे आता त्यांची ऑर्डर घेतली आणि इथं आता सुपर नेपियरचे डोळे तोडायला सुरुवात करतोय. तर आता हे आपण इथं निवड बिवड करून घेणार आहे. आधी असं बियाणं कट करून घ्यायचं, म्हणजे बियाणं म्हणजे ताटं. तर मंडळी आता हे आले आपले गोणी पॅक करायला. या
मंडळी झाली कोणी भरून?
झाली ना काय
वा वा वा, घेऊ टाचून मग.
घेन टाचून. मंडळी आपल्याला काय गोणी टाचता येत नाही फिटिंगमध्ये. हे आमचे स्पेशल गोणी टाचायला एक नंबर आहे. बियाणं इकडच्या इकडे सुद्धा हलून देते नाही.
दहा म्हणजे पाणी प्यायचं का तुम्हाला?
हां हां बरं झालं बाई पाणी आणलं तर.
म्हणलं आता लय वेळची गेलेली आहे सकाळपासून. अय्या जरा पाणी प्या एकदा. डोळे लय भारी झाले हो, कडक आहे थोडी,
हां मग हे बघा मंडळी डोळे याच्यात आपण भरले.
मस्त डोळे एकदम.
आता आमच्या मॅडम गोणी टाचतीन.
तो व्हिडिओ एडिट झालाय माझा, आता एक्सपोर्टला टाकलाय, एक्सपोर्ट झालाय, त्याला अपलोड करीते.
हा ना
मग टाइम लागला, दादा झोपलाय आता. मग नानांना म्हणलं थोडा वेळ त्याच्यापाशी बस,
मंडळी आपल्याला काही गोणी टाचता येत नाही ना, आपण काही शिकलोय नाही, त्याच्यामुळे नाही तर टाचायचे जर शिकलं तर इकडं टाची बियाणं तोडावं लागन, त्या का बाई शेंडे घरी न्यावं लागते वाहून, शेंडे घरी वाहून न्यावं लागत्या, मग टाचायची आपणच. मग हे निवांत, तसं निवांत नाही, घरी पोरगं राहतं सांभाळायला आणि पोरगं आमचं. आणि मंडळी महत्त्वाचा विषय असा आहे, आमची बाई आहे ना गोणी टाचायची म्हणून टाचीत नाही हो. हे बघ डबल गोणी, डबल गोणी एकत्र करेल आणि एकदम हवा बंद वेणं राहिलं पाहिजे, ह्या पद्धतीने गोणी टाचली जाते.
जवळ टाचे घालावं लागत्या, जे बेणं घेत्या ते शेतकरी राहत्या, आपण आपल्यावरूनच घ्यायचं. आता वावरात बेणं लावायचं म्हणल्यावर मशागत चुकत नाही. समजा ते बेणं जर उतरलं बितरलं नाही, खराब जर झालं तर मशागत किती करावं लागते आम्हाला अनुभव आहे मंडळी. कारण ज्यावेळेस आम्ही नवीन बेणं लागवड करायचो तर असं पार त्याच्यामध्ये लहान लेकरासारखं त्याचं काळजी घ्यावं लागती, कोणतं पीक शेतामध्ये लावलं. आणि हे बेणं कसं शेतकऱ्याला जाणार आहे, पुढं गाईचा चारा आहे तो व्यवस्थित उतरला म्हणजे शेतकऱ्याचं पुढचं नियोजन राहतं प्रत्येकाचं. का हे बियाणं लागवड केलं राहतं, हे उतरणार आहे चांगलं, हे उतरल्यावर मग आपलं पुढचं चाऱ्याचं नियोजन आहे.
आपल्याला पुढं गाया वाढवायचे, शेळ्या वाढवायचे, काय करायचंय, त्यांचा चारा आहे. आणि बियाणं जर समजा नाही उतरलं तर जवळजवळ सगळी मेहनत व्हायला जातीच, पण मेहनत परत परत करता येते, पण गेलेली वेळ आपल्याला परत आणता येत नाही मंडळी. प्रत्येकाचं पाण्याचं नियोजन राहतं, त्याच्यामुळे कसं आपण या गोष्टीची काळजी घेतो का आपण जे बियाणं पाठवतोय ते शेतकऱ्याचं चांगल्या प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि पोहोचून ते चांगलं उतरलं पण पाहिजे.
आता ह्या टायमिंगला आहे ना बहुतेक जणांना एक तर पाण्याची लई अडचण राहते.
आम्हालाच लय मोठी काय सांगा त्या, त्याच्यामुळं बियाणं जे आहे ते व्यवस्थितच पोचलं पाहिजे, जे आम्ही काळजी घेतो पुरेपूर. हे पाय गोणी पाहिजे कशी वेले
हे बघा कशी टाईट फिट झाली गोणी. खाली पाड का.
पाडीतून एक मिनिट एवढी कापून घेऊ द्या मला, दहा म्हणत ठेवू ना.
ए का काय कमेंट होती महिनी?
<laughs> सुखानी संसार करा, राजा राणी संसार करा, पण कृपा करून भांडू नका करा नवरा बायको. भांडणाचे व्हिडिओ आपले कधी येणार नाही मंडळी, समजूतदारीने काम केलं ना भांडणं होत नाही.
कारण आमचा आमचा साईड नाही नाही भांडणाचं काय झालंय माहिती का, ट्रेंड झालंय आता आहे ना. महत्त्वाचा विषय म्हणजे यूट्यूबवरून झालाय पैसा कमी, म्हणजे लई मेहनत करावं लागती तेव्हा कुठंतरी यूट्यूबवरून बऱ्यापैकी पैसे येत्या. मग आता जर व्ह्यूज जर कमी झाले तर लोक आणते भांडणाचे व्हिडिओमध्ये, तसे व्हिडिओ आमचे का येणारही नाही. आणि आम्हाला अजून आहे ना यूट्यूबवरून म्हणा असे पैसे पण येते नाही. एक रिअलिटी सांगतो, आमचा साईड बिझनेस जो आहे यूट्यूबच्या माध्यमातून मार्केटिंग होतं आणि त्याच्यातून आम्हाला चांगल्यापैकी पैसे भेटतात, त्याच्यामुळे आम्हाला तर भांडणं करायची गरज नाही.
आणि हा जो लॉकचा चॅनल आहे ह्या आम्ही आमच्या आठवणी जमा करून ठेवू राहिलो, जेणेकरून ज्यावेळेस आम्ही म्हातारे होऊ किंवा आमचे पोरं ज्यावेळेस मोठे होतील तर त्यांना कळायला पाहिजे की आपल्या आई वडिलांनी आपल्याला कशा काम करून कष्ट करून आपल्याला त्यांनी लहानसं मोठं केलेलं आहे. कारण ह्या पिढीला ही गोष्ट लक्षात ठेवणं फार गरजेची आहे. आता आम्ही आमच्यावरून बघतो, आमचे आई वडील कष्ट करायचे, काटकसरीने दिवस काढायचे, तर आम्ही पण कष्ट करतो, काटकसरीने दिवस काढतो, पण आम्ही कधी आमच्या मुलांना अशी जाणीव होऊन देत नाही का बाबा आपली परिस्थिती नाही, तुला हे नको ते नको. आणि ते जे मागतात ते आम्ही त्यांना थोड्याशा वेळाने का होईना त्यांची ती इच्छा आम्ही पूर्ण करतो. त्याच्यामुळे त्यांना परिस्थितीची जाणीव होत नाही. पण त्यांना मोठेपणी कळायला पाहिजे की कशी परिस्थिती होती, आई बाप आपले कसे काम करीत होते, एवढं कष्ट करून त्यांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. या गोष्टी त्यांना माहिती व्हाव्या आणि ह्या आमच्या सगळ्या गोड आठवणी आम्हाला पण म्हातारपणी पाहता यावा म्हणून आम्ही आमच्या चॅनलवरती हे व्हिडिओ टाकीत असतो.
जगलो वाचलो तर म्हातारपणापर्यंत.
जवळ वाचतो तवर आमच्या सुनांना दाखवायला, बाई पाय तो महापोरगा लहान होता, आम्ही कसे कष्ट करीत होते, कशी वावरात जात होते.
<laughs>
वजन बरंच भरेल बरं का, सावलीला ठेवा.
हा हा हा
आले का? ओ कोण सावली ठेवली का?
हॅलो, मग सावलीला ठेवून आलो. शेजारींकडून दोन गोण्या आणल्या, त्या दिवशी तो दोन आणल्या होत्या.
हा
मी सकाळी एक आणली, आता दोन आणल्या, पाच गोण्या झाल्या त्यांच्या. <coughs> डबल लावा लागल.
दादू झोपेल आता का? उठला आता?
झोपेल आता,
बरं झालं, होतील तोडून मग. चला मी मोजू लागत तुम्हाला मग.
टपकन घेऊ तोडून एवढ्या, म्हणजे लगेच दोन गोण्या टाकून येतो. <coughs> याच्यावर काय पाहिजे मंडळी, ते हजार लाल तोडून झाले, एक हजार कांड्या. <coughs> त्या कांड्या तोडून व्हायच्या आज आपल्याला दुसरी ऑर्डर आली, एक हजार कांडे फोर जी बुलेट सुपर नेपियरची. अजून काय पाहिजे सांगा बरं. हां, तर मंडळी फायनली आमची आता दुसरी गोण सुद्धा पॅकिंग झालेली आहे. याच्यामध्ये four G bullet super Napier बाराशे कांड्या भरलेले आहे. आवरा
माझा दादा घरी वाट पाहतोय.
मंडळी, कसं आहे मग, बरं आहे का आमचं कामकाज? हम्म अशा प्रकारे आमचं कामकाज चालतं. तोड कांड्या, कर पॅकिंग आणि पाठव. हे बघा four G bullet super Napier. व्यवस्थित काळजी जर घेतली तर सगळ्यात बेस्ट ग्रास गायींसाठी, सपोर्टेड चारा म्हणू ना, म्हणजे शंभर टक्के याच्यावरतीच गोठा नाही चालवायचा.
आधार.
आधार याच्या ह्यो चारा जर असला तर आपल्या गोठ्यामध्ये चाऱ्याची अडचणी येत नाही.
तर चला मंडळी, आता आमचं बेणं झालंय सगळं तोडून. एक गुणी घरी गेली, आता ही दुसरी पण चालली आहे. तृप्तीचे बाप्पा घरी घेऊन मी उचलून दिली आहे. तर आता मी पण जाते घरी. आता माझा दादू पण आता उठलाय. नानंद मी चक्कर मारून आले होते घरी, खेळायला लागला होता, मला पाहिलं लागला होता रडायला. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. हे पहा आमची गोणी चालली आता गाडीवरती. गाडी वळून नाही ठेवली बाई मी.